प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Yeola नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत दाखल झालेल्या नामनिर्देशन अर्जांची आज छाननी करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब गाढवे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या उपस्थितीत पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी दिलेल्या माहितीनुसार नगरसेवक पदासाठी एकूण दोनशे एकोणतीस अर्ज दाखल झाले होते. यापैकी एकशे सदुसष्ट अर्ज वैध ठरले असून बासष्ट अर्ज अवैध घोषित करण्यात आले. नगराध्यक्ष पदासाठीही मोठ्या संख्येने उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. एकूण अठरा नामनिर्देशन अर्जांपैकी अकरा अर्ज वैध तर सात अर्ज अवैध घोषित झाल्याचे निर्णय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. छाननी प्रक्रियेदरम्यान सर्व अर्जांची कागदपत्रे, आवश्यक पुरावे, शपथपत्रे तसेच कायदेशीर अटींची पडताळणी करून निर्णय देण्यात आला. काही अर्जांमध्ये आवश्यक कागदपत्रांचा अभाव, माहितीतील तफावत किंवा अन्य पक्षाचा एबी फॉर्म नसल्याकारणाने अर्ज अवैध ठरवावे लागल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री बाबासाहेब गाढवे यांनी सांगितले. या छाननीनंतर पुढील टप्पा म्हणून अर्ज माघारीसाठी दिलेल्या मुदतीत उमेदवारांना निर्णय घेता येणार असून अंतिम उमेदवारांची अधिकृत यादी संबंधित तारखेप्रमाणे जाहीर करण्यात येणार आहे. येवला नगर परिषद निवडणुकीतील ही महत्त्वाची छाननी प्रक्रिया शांततेत पार पडली. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शहा, येवला.
येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज प्राप्त झालेल्या सर्व नामनिर्देशन पत्राची छाननी उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांचे समक्ष करण्यात आली. यामध्ये नगराध्यक्षपदासाठी अठरा उमेदवारांचे अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी अकरा उमे उमेदवारी अर्ज वैध ठरलेले आहेत आणि सात उमेदवारी अर्ज अवैध ठरलेले आहेत. त्याचबरोबर एक ते तेरा प्रभागामध्ये एकूण एकंदर दोनशे एकोणतीस उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी एकशे सदुसष्ट उमेदवारांचे उमेदवारी अर्ज हे पात्र ठरलेले आहेत, मै मंजूर झालेले आहेत. उर्वरित बासष्ट उमेदवारांचे उमेदवारी अर्ज नामंजूर करण्यात आलेले आहेत. छाननीची प्रक्रिया आज पूर्ण झालेली आहे. यानंतर आजपासून माघारीची प्रक्रिया सुरू झाली आहे. माघारीसाठी उमेदवार किंवा त्यांचा सूचक यांनी येऊन निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये माघारीचा अर्ज सादर करावायचा आहे. त्याला दुपारी तीन वाजेपर्यंत माघारीची प्रक्रिया करता येणार आहे.